स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आत्ता मला कैऱ्या मिळाल्या, पण त्याला थोडासा पाड लागलेला होता, त्यामुळे किंचित गोडसर असा आंबा होता. याचे मी तीन पदार्थ इथे बनवले आहेत, ते तुम्हाला दाखवते. चटणी आपण नेहमीच बनवतो, पण माझ्या ह्याच्यात चटणीत काय वेगळं वाटलं ते तुम्ही नक्की बघा. इथे हा असा आंबा घेतलेला आहे आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. किंचित पिवळसर रंग आहे बघा. आणि आपल्या खिसणीच्या मोठ्या साईडनी असा हा छान असा खिसून घेतलेला आहे. असा मोठा मोठा खीस पडतो आणि त्याच्यावर मी तांबडं तिखट, गूळ आणि मीठ असं घालून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालून फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, फिरवल्यावर ही चटणी अशी दिसते. आणि एका बाऊलमध्ये आता मी ही काढून घेतली आहे आणि मग त्याच्यामध्ये दाण्याचं कूट असं घालून घेतलेलं आहे. आणि मी याच्यामध्ये आता कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि हे सगळं छान हलवून ह्याला मस्त फोडणीचा तडका दिला आहे. मेथ्या भरपूर घातल्यात, भरपूर हिंग घातलेला आहे. ही हलवल्यावर अशी बघा चटणी छान दिसते आणि एकदम मस्त आंबट गोड चटणी ही खायला आवडते. इथे मी किंचित पाड लागलेल्या आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, एकसारख्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि ह्याला चिटमिटला आम्ही म्हणतो. याच्यावर भरपूर असं छान सगळ्या फोडींना लागेल असं मीठ पसरवून घेतलेलं आहे. इथे मी तांबडं तिखट पण असं छान पसरवून घेतलं आहे. सगळ्या फोडींना छान असं लागलं पाहिजे. आपल्या तोंडाला लाळ सुटून पचन आपलं छान होतं हे खाल्लं की. पिठी साखर ही भुरभुरून घेतली आहे. याच्यामध्ये तुम्ही मेथकूट घातलं तरीसुद्धा अप्रतिम त्याला अशी चव येते. गोडा मसाला मी इथे घातलेला आहे. फार सुंदर ह्या फोडी लागतात आणि लाळ सुटते आणि आपलं पचन खूप छान होतं. हे बघा, हे असं छान दिसतं आणि ही एक एक फोड खायला तोंडात धरून फार फार सुंदर लागतं. डब्यात नेऊन आपण प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकतो. चटणी केली आहे मी इथं, चिटमिटलं म्हणतो आम्ही ह्याला. फोडी अशा केल्या आहेत आणि पन्ह केलेलं आहे. त्याच्यामुळं आंब्याचे तीन प्रकार झटपट होणारे आणि उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढवणारे. यामध्ये वेगळं काय केलं हे मी तुम्हाला सांगते की जो खीस होता तो दाण्याचं कूट न घालता मी मिक्सरमधून काढला आहे आणि नंतर मग मी बाऊलमध्ये तो खीस काढल्यानंतर मग दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि कोथिंबीर पण त्याच्यामध्ये चिरून बारीक घातलेली आहे. त्यामुळे चटणी आपली छान दिसते, रंग पण छान असा दिसतो त्याच्यामध्ये. आणि हा चिटमिटलं प्रकार तुम्हाला माहीत नसला तर नक्की करून बघा. मेथकूट आवर्जून घाला, खूप सुंदर लागतं आणि इतकं तोंडाला पाणी सुटतं की मी मगाशी सांगितलं आहे की आपल्या पचनालाही त्याचा उपयोग होतो. माझं चॅनेल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.